या नाचणाऱ्या महिलांचे व्हिडिओ तुम्हाला जेवढे मजेशीर वाटतायत ना, त्यामागची ही परंपरा खरं तर त्यापेक्षाही दुःखद आहे. तर जेव्हा एखादी लहान मुलगी आजारी पडते तेव्हा तिचा आजार दूर करण्यासाठी अगदी श्रद्धेने तिला मंदिरात नेलं जातं आणि जर तिची तब्येत सुधारली नाही तर त्या मुलीला मंगळसूत्र म्हणजेच पोट्टू थाळी घालून तिचं देवतेशी लग्न लावून दिलं जातं आणि हे लग्न लावून त्या मुलीला मंदिराला अर्पण केलं जातं. आणि एकदा का ही मुलगी मठम्मा झाली की तिला मंदिरातील जत्रा आणि कार्यक्रमांमध्ये अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी हे नाचावंच लागतं आणि आयुष्यभर मंदिराच्या सेवेसाठी तिला बांधील राहावं लागतं. तर तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या काही भागांमध्ये ही प्रथा आणि हे नृत्य आजही केलं जातं. महिलांसाठी शाप ठरलेली देवदासी ही प्रथा आपल्या महाराष्ट्रातील देखील काही भागांमध्ये अनेक वर्षांपूर्वी पाळली जायची. तर आपल्याला रीलवर दिसणाऱ्या महिलांवर मीम बनवणे, त्यांची टिंगल करणे हे खूप सोपं आहे, परंतु त्यांच्यावर असलेलं हे आयुष्यभराचं ओझं, त्यांची दुःख वेदना आपल्याला कधीच समजू शकत नाहीत. तर या ट्रेंडिंग व्हिडिओ मागची ही प्रथा तुम्हाला याआधी माहिती होती का? मला कमेंट करून नक्की सांगा.